ओबीसी शांत बसल कसा आणि हवा शेवटी ॲक्शनला रिॲक्शन हे आम्ही देणारच आहेत. कारण आम्ही ज्या मातीत वाढलो, ज्या राजाचे आम्ही वंशज आहोत, मल्हारराव होळकरांचे वंशज आहोत, आमचा बी इतिहास तलवारीचा आहे.
तर आम्ही समस्त ओबीसी तरुण बांधव एकत्र फौज तयार करून साहेबासोबत कंटिन्यू राहू आणि साहेबाला संरक्षण देऊ. भले आमचं मरण आलं तरी बेहतर, पण आम्ही साहेबाला संरक्षण देऊ.
आणि आपण पाहत आहात लोकमंच मराठी. या ठिकाणी आज आपण वडीगोद्री या ठिकाणी आज आलेलो आहोत.
चालेल चालेल.
विषय असा आहे, आज या ठिकाणी गेवराई आणि वडीगोद्री या परिसरामध्ये जे ओबीसी योद्धा आहेत, ज्यांना म्होरक्या म्हटलं जातं, laxman hake सर यांचा या ठिकाणी दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये काही गदारोळ झालेला आहे आणि या गदारोळ झालेला जो आहे त्याच्यामुळेच आपण या ठिकाणी त्यांचे काही समर्थक जमलेले आहेत आणि त्या समर्थकांना आपण काही त्याबाबत जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत त्यांचे काही समर्थक आहेत, त्याच्यामध्ये <clears throat> खटके तात्या म्हणून आहेत वडीगोद्रीचे. मला एक सांगा की आज जो गेवराईमध्ये गदारोळ झाला याबद्दल तुम्ही काय मत व्यक्त करणार?
खरं तर आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत. गदारोळ कोणी केला, काय केला हे जग जाहीर आहे. ज्या ठिकाणी काल सरांचा पुतळा जाळला त्या गेवराई तालुक्यातल्या ओबीसी बांधवांचं म्हणणं होतं की सर आम्हाला तुमचा दुग्धाभिषेक करायचा आणि त्याच चौकात करायचा, म्हणून आम्ही आज त्या चौकात गेलो. तिथल्या आमदारांनी, ज्या आमदाराला धनगर समाजाने ओबीसीने मतदान केलं, त्या आमदाराचे कार्यकर्ते जर आमच्यावर दगडफेक करीत असतील तर या महाराष्ट्रात गुंडा राज आहे का, हे आमचा त्यांना सवाल आहे. मग आमचं आपल्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसला एक विनंती आहे की या महाराष्ट्रात जर ओबीसी तुम्हाला जागृत ठेवायचा असेल आणि तुम्ही म्हणतात की ओबीसी आमचा DNA, तर ओबीसीच्या नेत्यावर हल्ले होत असताना त्यामुळे ह्या अशा डरपोक धमक्याला भिणारे आम्ही नाही. त्यामुळे ॲक्शनला रिॲक्शन आम्ही नक्कीच देणार.
नक्कीच आता या ठिकाणी जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत ज्यांनी या ठिकाणून त्यांच्या पत्नीने निवडणूक लढवलेली होती, बळीराम तात्या खटके यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे की ॲक्शनला रिॲक्शन येईल आणि कोणी केलेला हातचा हल्ला कोणी केलेला आहे, काय केलेला आहे आणि कशा प्रकारचा घडून आलेला आहे हे त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमधनं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरे एक समर्थक आहेत, त्यांना मी या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे की आज हा जो नियोजित दौरा होता की याच्यामध्ये तुम्हाला जो काही त्यांचा हाके सरांचा बॅनर फाडल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला त्यांचं दुग्धाभिषेक करायचा होता, तर याच्यामध्ये तुमची काय समोरच्यांची काही नियोजित प्लॅनिंग होती असं तुम्हाला काही समजलं होतं का?
नाही, त्याने अचानक छुपा हल्ला केला ह्यो. आम्हाला सरांचा दुग्धाभिषेक करायचा होता, त्यांनी सरांबद्दल वाईट हेतूने तिथं त्यांचा पुतळा जाळला आणि आम्हाला तिथं दुग्धाभिषेक करायचा होता, तर त्यांनी अचानक असा हल्ला आहे ते केले आणि त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. हे लोकशाहीचं राज्य आहे. आज त्यांना वाटतं की अशी दहशत निर्माण केली म्हणजे ही ओबीसी जनता, गोरगरीब जनता जी आहे ही दबन आणि दबल्यानंतर यांचा आरक्षणाचा जो लढा आहे हा कमी होईल आणि आपल्या झुंडीच्या झुंडी आपण हे करू, यांच्यावर असे हल्ले करत राहू. त्याच्यामुळं ह्या हल्ल्याला प्रत्युत्तर असं आहे की बाबा ओबीसी समाज जर त्याच्या स्वतःच्या पदरातलं चाललेलं आरक्षण टिकवायसाठी तो आता शांत बसणार नाही, तो जास्त संख्येने आता उफाळून उठणार.
नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जास्त संख्येने उकळून पडणार असं तुम्ही म्हणताय. आता मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की गेवराईचे जे काही आमदार आहेत हे संवैधानिक पदावरती आहेत आणि पदावरती असताना त्यांनी जे काही समर्थन केलेलं आहे आणि समर्थन करून त्यानंतर पुन्हा असा जो हल्ला केलेला आहे हा कितपत योग्य आहे?
सर्वप्रथम मी या जो हल्ला केला आहे हा भाड हल्ला, याचा निषेध व्यक्त करतो. आणि खरोखरच आज मी पाहिली ती मुलाखत, त्यांची बोलण्याची भाषा पण बघितली. आपण एक संविधान पदावर आहात, आपण एक आमदार आहात आणि तालुक्यातील ओबीसी समाजाने पण आपल्याला मतदान केलेलं आहे. हा हल्ला नियोजित नव्हता, म्हणजे हा प्लॅन करून हल्ला केलेला आहे. हा संपूर्ण प्लॅन होता. व भीतीवर दगडं ठेवून, टपरीच्या मागं लपून चपला फेकणं, हल्ला करणं, त्यांना कुठेतरी वाटलं की ओबीसी समाजाला डॅमेज करूया आणि यांच्यावर काहीतरी दडपण आणलं म्हणजे लोक घाबरतील. पण मी तुम्हाला सांगतो, गेवराई तालुक्यातला ओबीसी समाज घाबरणारा नाही. त्यांना तर वाटलं असेल, आता मी बघतोय ते लाईव्हमध्ये ते कॉमेंट वगैरे वाचतो लोकांच्या, काय बोलता तो लोक ते, काय मला त्यांच्या बुद्धीची क्यू येते. फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता तुम्ही, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणता आणि आई बहिणीवरती असल्या घाण भाषेत तुम्ही बोलता, हे कुठं पटतंय तुम्हाला? सन्माननीय आमदार महोदय, ही असली बोलण्याची भाषा छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, लोकशाहीमध्ये बोललं पाहिजे, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिला आहे, माणसाने बोललंच पाहिजे. न्याय अन्याय शेवटी होत असतो कोणावरती, पण जी बोलण्याची भाषा आहे, जो आज हाके सरांवरती हल्ला झाला हा अक्षरशः महाराष्ट्राने बघितला. आणि हा ओबीसी समाज गेवराई नाही, beed नाही, जालना नाही, संपूर्ण महाराष्ट्रातून उठला. माझा 5 मिनिटंसुद्धा फोन बंद नाही. मला प्रत्येक जिल्ह्यातून फोन येतात की साहेब हे कुणी केलं, हे कटकारस्थान कुणी केलं. हे सगळं नियोजित प्लॅन होता आणि हाके सरांवर त्यांना हल्ला करायचा होता. ही सुरुवात आम्ही केलेली नाही आहे. मी परत परत सांगतोय या महाराष्ट्राला, ही सुरुवात आम्ही केलेली नाही आहे. ही सुरुवात कुणी केली हा संबंध महाराष्ट्र बघतोय.
निश्चितच तुम्ही सांगताय की त्यांनी पूर्वनियोजित हा कट रचला होता, तर आता याच्यानंतरची तुमची पूर्वयोजना किंवा तुमचं हाके सरांना प्रोटेक्शन देण्याची काय योजना असेल?
आदरणीय आमचे नेते हाके साहेबांचा आदेश हा आमचा अंतिम आदेश आहे. आमचा जीव जरी गेला ओबीसी समाजाचा तर आम्ही हाके साहेबाला संरक्षण देणार. शेवटी संरक्षण देणं हे डिपार्टमेंटचं काम आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो की आपण आमचे लढवाई नेते हाके साहेब यांना आपण झडपला सुरक्षा द्यावी. मी मागे पण बोललो होतो, विधानसभेत टायमालाही त्यांना बोललो होतो की साहेब आपण सुरक्षा द्या. जो भटके आम्ही जसे लढतोय, जो संघर्ष करतोय, सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत काम करतोय, कोणासाठी काम करतोय? दीन दुबळ्या गरीब ज्यांचा कोणी वाली नाही त्या लोकांसाठी काम करतोय, त्या लोकांना संरक्षण द्या. आपण जर नाही दिलं,
निश्चितच या वेगवेगळ्या कार्यकर्ते जे आहेत, हाके साहेबांचे समर्थक जे आहेत, तर त्यांचं सगळ्यांच्या बाईटमधून एक गोष्ट लक्षामध्ये येते की आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जे आहेत यांनी हाके साहेबांना संरक्षण द्यावं, अन्यथा ॲक्शनला रिॲक्शन येईल या पद्धतीचं सर्वांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर नवीन अपडेट मिळवण्यासाठी <clears throat> bell icon बटनला प्रेस करा. धन्यवाद.